नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विद्याला बोलल्यानंतर विद्या आता विचार करते की एक ना एक दिवस मी जरी आज गप्प बसले ना तरी तुम्हाला उत्तर द्यायला कोणी ना कोणी नक्की येईल. तेवढ्यात आता पौर्णिमा विद्याकडे बघते आणि म्हणते, काय म्हणालीस? विद्या आता डचकते. एवढ्यात माई म्हणते की हे बघ पौर्णिमा, सासूने हक्क तर दाखवायचा असतो सुनेवरती, पण सुनेला प्रेमाने समजावून सांगायचं सुद्धा असतं. तर पौर्णिमा आता मान हलवते. इकडे आता काऊ ही कावेरीला धरून घरी घेऊन येते आणि कावेरीच्या वडिलांना बोलावून सांगते की काका, अगोदर तुम्ही बाहेर या आणि विचारा हिला हिने काय केलंय ते. काका आता कावेरीकडे बघतात आणि म्हणतात की काय केलंय? काऊ म्हणते की तुम्हीच विचारा काय केलंय ते. आणि तिने काय केलं तिला तेच विचारा असे म्हणताच आता कावेरीचे वडील रागाने कावेरीकडे बघतात. कावेरीच्या वडिलांच्या हातात झाडू असतो, ते बघून कावेरीसुद्धा घाबरलेली असते. एकदम स्तब्ध कावेरी आता उभी राहते आणि कावेरीचे वडील आता त्याच्या हातातील झाडू खाली टाकतात आणि रागाने कावेरीसमोर येतात. तर पटकन हसरा चेहरा करून आता कावेरीचे वडील कावेरीकडे प्रेमाने बघतात आणि कावेरीची दृष्ट काढतात आणि ते बघून आता कावेरीला आनंद होतो आणि कावेरी आणि पटकन तिच्या वडिलांना आता मिठी मारते. काऊ म्हणते, काय हो काका? तर कावेरीचे वडील म्हणतात, कावेरीने जे काही केलं असेल ना ते योग्यच केलं असेल, मला तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तर कावेरी हसू लागते आणि कावेरीचे वडील म्हणतात की काळजी करू नको, हा हापूस तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि त्यानंतर आता काऊ म्हणते की मला हेच कळत नाही की कावेरी आता सगळ्या गावकऱ्यांना कसं एकत्र आणणार आहे काय माहिती. आणि कावेरी आता तिच्या वडिलांकडे बघत म्हणते, हापूसचा आशीर्वाद पाठीशी असल्यानंतर काय अशक्य आहे. कावेरीचे वडील आता खुश होतात. आता इकडे हापूस हा कावेरीचा कान पिरगळतो आणि म्हणतो की बापाला किती काळजी वाटते, दिवस दिवसभर बाहेर राहते तू. कावेरी म्हणते की ज्या हापूस तुला एक माहिती आहे का, ज्या मुलीच्या डोक्यावरती हापूससारख्या बापाचा हात आहे ना तिला काळजी करायची काहीच गरज नाही. हापूस म्हणतो की पुरं झालं आता बापाचं कौतुक, सकाळपासून काही खाल्लं नाही, चल खाऊन घे. आणि प्रेमाने आता हापूस हा कावेरीला आतमध्ये घेऊन जातो. इकडे आता माई ही सगळ्यांकडे बघत असताना एवढ्यात आता आजोबा तिथे येतात, काठी टेकीत टेकीत तिथे येताच आता माई पटकन तिच्या नवऱ्याचा हात धरते आणि आता माईचा नवरा म्हणतो की हे बघ, पत्रकार कुठल्याही क्षणी आता येतील, आपलं एक नवीन प्रॉडक्ट लॉन्च होतंय आणि तुमचं हे सगळं इकडे काय चाललंय. माईचा नवरा म्हणतो की तुम्हाला मला वाटतंय की घरातल्यांची परेड घेण्यासाठीच वेळ जातोय, बाकीचा कसला आला वेळ. माईचा नवरा हसतच म्हणतो, यश कुठं आहे? माई म्हणते बघते त्याला फोन करून. आणि इकडे यश आता कुकिंग करत असतो.
आणि यश आता कुकिंगमध्ये एकदम एक्सपर्ट असतो. खूप नवीन नवीन प्रॉडक्ट तयार करून यश म्हणे आता त्यामध्ये खरोखर यश संपादन केलेले असते. अतिशय टेस्टी असे पदार्थ आता यश बनवत असतो. इकडे आता कावेरी ही कांदा कापत असते. एवढ्यात कावेरीचे बोट कापते. कावेरी आता ओरडते तर पटकन आता हापूस पळत पळत कावेरीकडे येतो आणि कावेरीचं बोट पाण्यामध्ये घालतो आणि म्हणतो, कसं काय लागलं, तुझं लक्ष आहे की नाही? पटकन आता हळद घेऊन हापूस कावेरीच्या बोटाला हळद लावतो आणि स्वतःच आ आ करत असतो आणि त्याला त्रास होण्यासारखं दाखवत असतो. कावेरी आता एकटक हापूसकडे बघते आणि म्हणते, लागलं मला. तर हापूस म्हणतो, बरं बरं, माझी पोळी करपली. आणि पटकन तव्यावरची पोळी काढत हापूस आता प्रेमाने पोळ्या करू लागतो. आणि त्यानंतर हापूस म्हणतो की मला वाटतं लग्नानंतर तुझ्या नवऱ्याला तू उपाशीच ठेवशील काय माहिती. कावेरी म्हणते की लग्नानंतर त्याला शिकवीन ना मी स्वयंपाक आणि त्याच्याकडून करून घेईल. हापूस आता कावेरीकडे बघू लागतो. आणि इकडे आता यशने अतिशय सुंदर असं प्रेझेंट गिफ्ट घेऊन आता ते रियाला दिलेलं असतं आणि रिया आता ते यशचं गिफ्ट बघून खूप खुश झालेली असते. आणि तेवढ्यात माई आता यशला फोन करते. यश म्हणतो की माई, माझ्या लक्षात आहे आणि आलोच मी. तर माई खुश होती. यश आता जाऊ लागताच इकडे रिया आता यशचा हात धरते आणि म्हणते की ये यश, एवढं सुंदर मला तू गिफ्ट दिलं आहे आणि त्याबद्दल मला तुला सांगायचं आहे, I love you यश, असे म्हणत रियाने आता यशचा हात धरलेला असतो आणि सगळेजण आता टाळ्या वाजवतात. इकडे आता पत्रकार हे माईच्या घरी आलेले असतात. तर आता माईचा नवरा पत्रकारांसमोर बोलत असतो आणि आमची कंपनी कोकणी पदार्थ लॉन्च करते, तर आंबापुरी आणि सगळे काही मुरांबा, लोणची याचं सगळं काही प्रॉडक्ट्स आम्ही मार्केटमध्ये आणतोय. तर सगळे पत्रकार आता टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर आता विद्याच्या नवऱ्याकडे बघत आता सगळेजण पत्रकार म्हणतात की हे सगळे प्रॉडक्ट तुम्ही बनवताय का? तर आता विद्याचा नवरा इकडे तिकडे बघू लागतो आणि म्हणतो की नाही, मला वाटतंय की मला हे नाही जमणार. तर पत्रकार म्हणतात, मग हे सगळं कोण करतं? तर लगेच विद्याचा नवरा म्हणतो की मला वाटतं यश. पत्रकार म्हणतात की पण हे यश आहेत तरी कुठे? आणि इकडे आता यश हा रियाला म्हणतो की रिया, I love you वगैरे नको, फक्त फ्रेंडशिप is okay. तर आता रिया म्हणते की काय यश? तर आता डोक्याला हात लावत इकडे यश रियाला म्हणतो की फ्रेंडशिप मला वाटतं एकदम मस्त आणि प्रेम फक्त त्याच मुलीशी ज्या मुलीसोबत लग्न, आणि लग्न फक्त त्याच मुलीशी जी फक्त माझी मा ठरवेल, असे आता यशने रियाला सांगितलेले असते. इकडे आता हापूस कावेरीला सांगत असतो की तुला ना सासूला चांगलं ठरवेल असा एकही गुण नाहीये तुझ्यात. इकडे आता कावेरी म्हणते की माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं जर खरोखर माझ्यावर प्रेम असेल तर तोच समजावेल माझ्या सासूबाईला. आणि इकडे आता यश जाऊ लागताच इकडे रिया यशला थांबवते आणि म्हणते की यश, जर तू एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला आणि तुझ्या आईला जर ती आवडलं नाही तर तू काय करशील? यश म्हणतो की मी ज्या मुलीच्या प्रेमात पडेल ती मुलगी माझ्या माला आवडणार नाही अशी वेळ कधी येणारच नाही रिया. इकडे आता तेवढ्यात मा ही स्टेजवर आलेली असते. तर पत्रकार म्हणतात की प्रॉडक्टसाठी लागणारी रेसिपी मॅडम तुमची असते, मग तुम्ही बिझनेसमध्ये का नाही पुढे येत? आणि जगात आजकालच्या महिला सगळीकडे आघाडीत आहेत, असे असताना तुम्ही का मागे राहता? तर मा हसू लागते आणि ते ऐकताच आता माई ही आता तिच्या नवऱ्या शेजारी येते आणि म्हणते की यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिले तर चालेल का? माईचा नवरा म्हणतो मला आवडेल. आणि आता सगळ्यांना नमस्कार करत माई सांगू लागते. आणि इकडे आता माई सांगू लागते, जर मी यांच्यासोबत रेसिपीमध्ये आणि प्रॉडक्ट्समध्ये उतरले असते तर तुमचा इथे सत्काराला कोण आणि तयारीला कोणी केली असती ही सगळी तयारी, आणि तुमची ही सगळी तयारी करून बाकीच्या गोष्टी कोणी केल्या असता? पत्रकारांना ते सगळं उत्तर आवडलेलं असतं. तेवढ्यात यश आता त्या कॅफेमधून टीव्हीवरती माईचं ते सगळं बोलणं ऐकू लागतो आणि लगेच माई म्हणते की रेसिपी जरी माझ्या असल्या तरी करणारे हेच आहेत आणि सगळेच जण जर काम करायला लागले तर घर ओस नाही का पडणार? यश आता ते सगळे बोलणे ऐकत असतो आणि तेवढ्यात पाठीमागून रियासुद्धा तिथे येते आणि टीव्हीवर माईचे ते बोलणे ऐकते. माई सांगते की स्त्री जर घराबाहेर पडली तर घराचं घरपण राहत नाही. आणि ते ऐकताच आता रियाला मात्र माहीतच नसतं आणि रिया म्हणते की ओ my God, ही बाई कोणत्या जगात जगते, नॉनसेन्स कुठली. तर यश आता रियाकडे बघतो आणि तेवढ्यात आता यश रियाला म्हणतो की रिया, तुझा हा ड्रेस किती डाऊन मार्केट आहे यार. ते ऐकताच आता रिया म्हणते, यश how did you. आणि लगेच आता यश बोट करत म्हणतो की मी फक्त तुझ्या ड्रेसबद्दल कमेंट केली तर तुला एवढा राग आला. यश म्हणतो की because हे माझं ओपिनियन आहे आणि हा ड्रेस चांगला आहे हे तुझं मत आहे. तेव्हा आता रिया म्हणते तुला काय म्हणायचं? तर यश म्हणतो की अगोदर जर आपल्या मताचा कोणी रिस्पेक्ट करायला हवा असेल ना तर अगोदर दुसऱ्याचा रिस्पेक्ट करायला शिकावं. यश म्हणतो की तू तिला किती ओळखतेस, तिथनं तिचं बोलणं तुला चुकीचं वाटतंय रिया. यश म्हणतो ती असं का वागते, त्यामागचा पास्ट काय आहे हे तुला माहिती आहे का? नाही माहिती आहे ना तुला रिया? रिया आता ते सगळं ऐकत असते. यश म्हणतो की त्यामुळे तिला जज करू नकोस, आपल्याला माहीत नसलेल्या कुणालाही जज करायचं नसतं. कारण यश म्हणतो की जसं दिसतं तसं नसतं रिया. रिया आता विचारात पडते. रिया म्हणते की यश मला कळत नाहीये या बाईसाठी तू एवढी फिलॉसॉफी का दाखवतोय? आणि लगेच आता यश म्हणतो की कारण ती माझी मा आहे. ती ऐकताच आता रियाला धक्का बसलेला असतो. हसतच आता यश म्हणतो की आणि मला अभिमान वाटतो की माचे संस्कार हे माझ्यावर आहेत आणि मला खरंच तिचा अभिमान आहे की मोठमोठ्याले संकट सावरून तिने आमच्या कुटुंबाला कायम एकत्र ठेवलं आणि मोठं वाढवलं आणि तिने आमच्या कुटुंबाला स्वाभिमानाने उभं केलं असल्याचे यश आता रियाला सांगतो. रिया आता त्या टीव्हीतल्या माकडे बघतच राहते आणि अशा त्या माचा मीच मुलगा असल्याचे यश आता रियाला सांगतो आणि तिच्या विरोधात मी एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही, हॅपी बर्थडे असे म्हणत यश आता रियाकडे बघतो आणि यश आता तिथून निघून गेलेला असतो. तर आता रियाला मोठं वाईट वाटलेलं असतं आणि त्यानंतर आता रियाला खूप वाईट वाटून रिया फक्त यशकडे बघतच राहते. इकडे आता मा ही तिच्या नवऱ्यासोबत आणि सगळ्या कुटुंबांसोबत गणपतीची आरती करत असते. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. तेवढ्यात आता यशसुद्धा तिथे आलेला असतो आणि यश आता पटकन आरतीचं ताट आपल्या हातात घेतो आणि आरती गाऊ लागतो. तेवढ्यात आता इकडे माईचे लक्ष यशकडे जाते आणि आता यश आरती करत असल्याचे बघून आता माईला धक्का बसतो. ताबडतोब आरती होताच यश आता सगळ्यांना आरती देतो. तर रागाने मा आता यशकडे बघते. यश खाली मान घालतो आणि मा आता आरती घेऊन बाजूला जाते. यशला आता थोडंसं वाईट वाटलेलं असतं आणि तेवढ्यात आता यश हा यमुना शेजारी येतो आणि आरती देऊ लागतो. आरती घेताच आता यमुना म्हणते की यश, कशी झाली पार्टी? तू पार्टीला गेला होतास ना? तर यशला धक्का बसतो. यश आता इकडे तिकडे बघत यमुनाला म्हणतो की ताई, जरा हळू बोल ना. तर यमुना म्हणते हे बरं आहे, आम्ही पार्टी केली तर आम्हाला बोलायचं. माई आता यमुनाचे ते बोलणे ऐकते आणि यश आता पार्टीला गेला असल्याचे आता माईच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर माई आता सगळ्यांना दही भाताचा प्रसाद देते. तेवढ्यात आता माई पुन्हा यश समोर येते. तर माई आता रागाने यशकडे बघू लागताच यश आता कान हातात धरतो आणि लगेच आता माईला सॉरी बोलतो. तर माई खुश होते आणि दोघेही हसू लागतात. यमुनाला मात्र याचा मोठा धक्का बसलेला असतो आणि माईने यशला माफ केलं हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेले असतं. तर आता इकडे पटकन पौर्णिमा ही यमुनाला डवसते आणि म्हणते बघ किती प्रेम आहे. तर तेवढ्यात आता विद्या आणि इकडे सगळेजण खुश झालेले असतात. पटकन आता यश हा पाया पडतो आणि एवढ्यात आता पौर्णिमा यमुनाच्या कानात म्हणते की लाडका आणि तोडकामधला फरक कळला का? आणि आता दोघीही यश आणि माईकडे बघू लागतात. इकडे आता कोकणातल्या निसर्गरम्य नदीतून आता कावेरी, काऊ सगळेजण प्रवास करत असतात. प्रवाहाच्या पाण्यात हात घालून आता कावेरी ही मनमुराद आनंद लुटत होडीतून जात असते. आणि इकडे आता काऊ विचार करते आणि कावेरीला म्हणते की तू एवढी रिलॅक्स कशी राहू शकते? मलाच टेन्शन आलं, आता तू हे सगळे गावकरी कशी एकत्र आणणार आहे ते. कावेरी आता काऊकडे बघते आणि तेवढ्यात आता यशने आता काऊच्या नवऱ्याला फोन केलेला असतो आणि आता यश म्हणतो की कसा आहेस दादा? Video कॉल करताच आता इकडे काऊचा नवरा म्हणतो की मी तुम्हाला खूप मिस करतो आणि तुमची प्रेस कॉन्फरन्स बघितली. आणि आता काऊचा नवरा म्हणतो की मला खूप बरं वाटलं आपली सगळी एकत्र फॅमिली बघून. यश म्हणतो पण तुझ्याशिवाय आपली फॅमिली कधीच पूर्ण होऊ शकत नाही दादा. आणि तेवढ्यात आता यश म्हणतो की दादा, तू बोटीमध्ये आहे का?
मागे बघत आता काऊचा नवरा म्हणतो, हो, इथे रामेश्वराची यात्रा आहे ना, तिकडे चाललोय आम्ही. आणि तेवढ्यात आता खुश होत यश म्हणतो की अरे वा दादा, तुझ्या पाठीमागे तर समुद्र आहे, you are so lucky. आणि आता काऊचा नवरा म्हणतो की नाही यश, खरा समुद्र तर तुझ्या पाठीमागे आहे. आणि लगेच आता यश पाठीमागे बघतो तर यशच्या पाठीमागे माई असते आणि यश खुश होतो. आणि त्यानंतर पटकन माई यशला म्हणते, यश लवकर जेवायला ये बरं का. आणि आता यश म्हणतो हो. पटकन यश आता लक्ष्मी मातेसमोर येतो आणि तो Video आता काऊच्या नवऱ्याला दाखवतो. आता यशचा भाऊ आता लगेच म्हणतो की मी खूप नशीबवान आहे, कारण तुझ्यामुळे मला सगळं बघायला मिळालं. आणि आता तेवढ्यात यश म्हणतो की मी तुझ्या पाठीमागे सावलीसारखा उभा आहे. यशचा भाऊ म्हणतो की सावली कधीच स्वतःची साथ सोडत नसते. आणि तेवढ्यात माई पुन्हा यशला म्हणते, यश चल बरं जेवायला. तर आता पटकन मोबाईल लपवत यश म्हणतो, हो मा, आलोच मी. आणि लगेच आता यश विचार करतो, माशी याबद्दल आत्ताच बोलायला हवं. आणि यश आता जेवायला जातो. आणि इकडे आता यशचा भाऊ मात्र इमोशनल झालेला असतो. ते बघून आता कावेरी म्हणते की भाऊजी सगळं ठीक आहे ना? तर आता काऊ म्हणते की जरा इमोशनल झालेत ते. म्हणते की माचं आणि त्यांचं थोडंसं बिनसलंय. तेवढ्यात आता कावेरी म्हणते की भाऊजी तुम्ही काही काळजी करू नका, जगातली कुठलीच आई आपल्या मुलापासून जास्त वेळ लांब राहू शकत नाही. आणि तिच्या मनाला पाझर हा फुटतोच. तेव्हा आता काऊ खुश होते. इकडे आता यश हा मा समोर आलेला असतो आणि तेवढ्यात यश म्हणतो, मा तुझ्या मनाला कधी पाझर फुटणार आहे? तर आता मा ही यशकडे बघते. आणि आता पौर्णिमा, यमुना सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि यश आता त्याच्या भावाला माफ करण्यासाठी आता मासमोर बोलत असतो. आणि इकडे आता कावेरी ही काऊसोबत आता बोटीमध्ये जात असताना कावेरी म्हणते, भाऊजी तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमची मा नक्कीच तुम्हाला माफ करेल. कावेरी आता यशच्या भावाला म्हणते की तुम्ही नारळ सोडा. नारळ पाण्यामध्ये सोडता क्षणी आता काऊच्या नवऱ्याची अंगठीसुद्धा पाण्यामध्ये पडलेली असते. आणि काऊचा नवरा घाबरतो आणि म्हणतो, माचा आशीर्वाद तर गेला, म्हणजे याचा अर्थ काय? ते बघून पटकन कावेरी आता पाण्यामध्ये उडी घेते आणि लगेच ती खाली जात असलेली अंगठी कावेरी बरोबर तिच्या बोटात घालते आणि म्हणते, अंगठी सापडली, याचा अर्थ आशीर्वाद मिळाला. आणि कावेरीने आता काऊच्या नवऱ्याची अंगठी म्हणजे माचा आशीर्वाद परत त्याला मिळवून दिलेला असतो. तर आता कावेरी ही कशी यशच्या घरी येते आणि कधी यशच्या प्रेमात पडते हे बघण्यासाठी आणि कोण होतीस तू काय झालीस तू हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.